हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या ब्रासो साड्या बघणार आहोत. यामध्ये ती साडी मी देखील मागवली आहे आणि त्याचाच रिव्ह्यू. साडी खूप जास्त छान आहे, म्हणजे ज्या बायकांना लाईट वेट साड्या आवडतात त्यांच्यासाठी तर एकदम वाव साडी आहे. आणि हे जे blause पीस आहे त्यावर बॉर्डरवर पूर्ण असं वर्क केलेलं आहे आणि जर तुम्ही त्या डिझाईनची फिनिशिंग बघाल तर ती एकदम खूप छान आहे. म्हणजे बऱ्याच साड्यांचा ते नि धागे निघण्याचे चान्सेस असतात, पण या साडी या blause पीसमध्ये तसं काही नाही आहे. खूप छान फिनिशिंग वगैरे केलेली आहे आणि blause पीसचा कापड देखील खूप छान आहे. म्हणजे तुम्ही त्याला शिवून daily यूजसाठी देखील यूज करू शकता आणि साडी देखील खूप भारी आहे. म्हणजे आपण जेव्हा म्हणतो ना की लाईट वेट साडी असली तर ती आपण जेव्हा स्प्लिट वगैरे पाडतो तर त्या व्यवस्थित बसत नाहीत वगैरे, पण या साडीमध्ये तसं नाही. जी साडी परफेक्ट बसते आपण जे म्हणतो ना तशातली ही साडी आहे. म्हणजे घातल्यावर एकदम व्यवस्थित जसे तुम्ही घालणार तशीच ती दिवसभर राहील अशातली ही साडी आहे आणि खूप छान लुक या साडीमुळे येणार आहे. आणि यामध्ये तुम्हाला जवळपास पाच ते सहा कलर बघायला भेटतात. मी यातला हा पर्पल कलर मागवला होता आणि खरंच खूप छान आली आहे. यामध्ये तुम्हाला ग्रीन, ब्ल्यू, डार्क ब्ल्यू, नंतर ऑरेंज, रेड असे बरेचसे कलर बघायला भेटतील. आणि फ्लिपकार्टवर याची प्राईस जवळपास सव्वा चारशे ते साडेचारशे रुपयाच्या दरम्यान आहे. तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. Thank you.